एक्केचाळीस सुटला या ठिकाणी एक मधना अलीकडच्या कडावाला आठ जण या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. एक्केचाळीस पळतोय.
लढत चालू आहे एकेचाळीस मध्ये पड्याल जपान आहे.
इकडं वायर आहे पड्यार, भिवघाट वजीर आणि बादल आहे.
आणि आड्याल इकडे गुगली होती.
वळवा बेचाळीस सोडा.
ओय गाड्या सोडाय गेल्या, अलीकडनं पळत येणार. या मागे याला पात्र बेचाळीस सुटला.
बेचाळीस मध्ये लढत पाहायला मिळते. गट क्रमांक बेचाळीस पळतो या मैदानातला.
सुंदर अशा गाड्या, सुंदर गाड्यात लढत आहे.
इकडं मानक्या आणि हरण्या आहे, तिकडं गौडीकरांचा सोन्या आहे. लढत चालू आहे. इकडं मानक्या आणि हरण्या पड्या, तिकडं गौडीकरांच्या सोन्यामध्ये अतिशय सुंदर आणि लढत झाली.
शेवटला टाप कोणी टाकला बघा, दोघात लढत झाली. इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही आणि कधी कोणाला कमी लेखायचंही नाही.
घ्या त्रेचाळीस लावून घ्या त्रेचाळीस.
परंतु या ठिकाणी आजच्या लाईव्हसाठी फायबर नेटची या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली आणि मोठं मन दाखवलं. जेवढा या ठिकाणी फायबर नेटला खर्च येईल तेवढा या ठिकाणी विनायक दादा देशमुख यांच्या वतीने दिला जातोय. त्यांचा या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
लढत चालू आहे बघा गट क्रमांक या मैदानातला.
त्रेचाळ.
लढत झाली. गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. भव्य आणि दिव्य असं जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक चव्वेचाळीस पळतोय आणि चव्वेचाळीस मध्ये लढत चालू आहे. कसा धुरळा उडतोय, कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हा आठ पायाचा माळा आहे. पड्याल तिकडं बाळू ड्रायव्हर आणि अलीकडं सुंदर गाडी पळते. शेवटच्या क्षणाला तिघांच्यात लढत झाली. मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली एक्केचाळीस मध्ये वायरची, त्याबद्दल शुभम शेठ चावट किरकटवाडी यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस ड्रायव्हरसाठी आलेलं आहे आणि समालोचक त्यांना पाचशे रुपये बक्षीस आहे. धन्यवाद आहे.
घ्या पंचेचाळीस लावून घ्या, लगेच पंचेचाळीस लावून घ्या, पंचेचाळीस खाली लावून घ्या. एकावन्न ते साठ चे बैलगाडी मालक गाड्या झोपलेत का? एकावन्न ते साठ गाड्या सुटल्या बघा.
हा पंचेचाळीस सुटला. पंचेचाळीस मध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या, बघा गाड्या कशा पळतात, पाठीमागं कसा धुरळा आहे.
सोन्या म्हणतात सोनालीकर आपण इथे या.
नऊ आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांमध्ये अटी आणि तट्टीची लढत पाहायला मिळते. पड्याला तिकडे लक्ष आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये अटी तट्टीची शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळणार आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र?
सोन्या मंडप चोराडेकर आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचंय. खालचे करणे बंद पडलेत. सोन्या मंडप चोराडेकर
या ठिकाणी सातेवाडी ग्रामपंचायत सदस्य सचिन प्रभाकर मोठे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. युवा उद्योजक वैभव देशमुख सातेवाडीकर आपलं
यार इंडिया कितना आगे बढ़ रहा है नहीं? पर इन्वेस्ट कहाँ करूं?
इंडेक्स म्यूचुअल फंड से शुरू कर, इंडिया बढ़ेगा, सेंसेक्स उठेगा।
और साथ में।
हा सेहेचाळीस सोडा.
बघत बघत आज या ठिकाणी आजच्या या मैदानासाठी आवर्जून भेट दिली आणि आजच्या मैदानाला नेट कनेक्शन दिलं ते आदरणीय विनायकदादा देशमुख या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत.
गाड्या सुटल्या.
त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. दादा आपला सन्मान सुनील मोरे यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन केला जातोय.
गाड्यांवरती लक्ष द्या. गट क्रमांक सेहेचाळीस पळतो या मैदानातला. अतिशय सुंदर. ए हसत हसत उठ.
विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा देऊन शाल श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गट क्रमांक या मैदानातला
शेहेचाळीस.
सेहेचाळीस सत्तेचाळीस सुटला आणि सत्तेचाळीस मध्ये लढत पाहायला मिळते बघा. लढत चालू आहे. इकडं वजीर आहे, त्याच्या पड्याल तिकडं शंकर आहे
अहो साऊंड सिस्टीम आले वर काय आवाज जाईना.
आणि खाली बी आवाज जाईना. स्टेज पशीच फक्त आवाज घुमतोय.
गड क्रमांक चव्वेचाळीस मध्ये सुंदर गाडी पळाली. पक्ष आणि मॅगीची घरचा साज पळाला. प्रियंका रेस्टॉरंट जीवन ड्रायव्हर इनाम आणि दिनेश गावंड यांच्याकडून अक्षय ड्रायव्हर हरपळ यांना पाचशे रुपयाचा इनाम आहे.
अहो साऊंड सिस्टीम आले या ठिकाणी असोन स्टॉप बरोबर चार वाजता पाहुण्यांना इथं बोलवायचं.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. गट क्रमांक या मैदानातला अठ्ठेचाळीस पळतोय आणि अठ्ठेचाळीस मध्ये लढत चालू आहे बघा. लढत चालू आहे. अठ्ठेचाळीस पळतोय. शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय बघा.
हॅलो सुमित पाटोळे सातेवाडी आपण स्टेज.
सत्यजित शेठ यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गट क्रमांक या मैदानातला एकोणपन्नास सुटला आणि एकोणपन्नास मध्ये लढत पाहायला मिळते. एकोणपन्नास धावतोय बघा, लढत एकोणपन्नास मध्ये. सुंदर गाड्यांमध्ये लढत इकडे लकी आणि रोमन आहे. पड्याल शाळगावकरांचा पक्ष अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकलाय बघा पड्याल शाळगावकर आणि इकडे कोडोलीकर. गाडी क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल, सत्तेचाळीसचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे क पावती क्रमांक चारशे एक्क्याऐंशी. गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या. पन्नास सुटला या मैदानातला. पन्नास मध्ये लढत पाहायला मिळते.
पन्नास पळतोय, एकावन्न ते साठ वाली बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहा. पन्नासचा रणसंग्राम आहे. बघा गाड्या कशा पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. काटाकीर लढत झाली. त्याचबरोबर या ठिकाणी मगाशी अठ्ठेचाळीस साठी पाचशेचं बक्षीस आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे.
या ठिकाणी मागाशी सुंदर अशी गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष.